ब्रश असं सगळं सांगते ना. व्हिडिओ ऑन कर म्हणते, व्हिडिओ ऑन कर, रेकॉर्ड कर, माहिती का इतकी येते.
आणि नाही पण ना, म्हणजे आता चांगले प्रॉडक्ट आहेत ना, ते इतकं मुलांना पण माहिती, पहिलं तर त्यांना माहिती असतं. म्हणजे आपण मुलांना काही बळजबरी म्हणलं तर ऐकत नाहीत बघा.
हो.
आता आमच्या इथे पण शेजारी होते ना ते, तर ती म्हणली अहो काय सांगायचं, कोणी येऊन बसलं ना की ते ॲटोवॉश त्यांच्या गाड्या इतक्या छान निघायच्या ना, म्हणे बसलो कोणी की हा ॲटोवॉश घेतो आणि जाऊन पहिलं त्यांना ते दाखवतो. <laughs> म्हणजे इतकं त्याला ते इतकं आवडलं ॲटोवॉशचं की गाडी एकदम मस्त निघतं. म्हणजे असेच सगळे प्रॉडक्ट.
अजून आहे त्याच्यामध्ये
हम्म.
हो आहे सगळे, म्हणजे इतके छान आहेत प्रॉडक्ट.
आहे ऑटो वॉश आहे.
मधले काहीतरी.
माझ्या बहिणीची मुलगी आहे, मुलगा पण डीपीला सातारला येतात.
दुसरा दुसरा एक अजून एक होतं गाडीत
मग सगळे प्रोडक्ट काढून दुकान दुकान त्यांचं चालू होतं.
चालू असतं. हा.
डीपी कस्टमर आले की त्यांना घाई असते की मी प्रोडक्ट काढून देणार म्हणून. कोणी काय मागितलं की लगेच देतात. आणि तिचाही मी छोटा व्हिडिओ केला होता, तिने मिल्क क्रीमचा केला होता, छान बोलली होती ती.
मान दुखतीये का? ठेवायचं थोड्या वेळ अशी, म्हणजे तुला दुखणार नाही. हायजीनच्या दृष्टीने जर
तुझ्या तारीला तीन तीन मुलं झाल्याच कसे? हा.
म्हणजे बापरे, चार चार मुलं असं तिने पण केलं होतं.
मस्त. आता हे स्क्रबिंग चाललंय बरं का.
हम्म, हे दुसरी स्टेप स्क्रब, डेड स्किन काढायचं काम करते.
हम्म, दुसरी स्टेप स्क्रबिंगची चालू आहे. आठवड्यातून दोनदा करायचं आणि वाफ घेतली स्क्रबिंग नंतर तर आणखी छान पद्धतीने व्हाईट हेड ब्लॅक हेड दोन्ही निघतात.
हा,
लगेच टोनर लावायचं का?
आणि आपल्याला स्किन लूज वगैरे झाली असेल तर.
आता फेशियल करताना आपण एरवी हे लावतो.
फेशियल सगळ्याच. हो, म्हणजे इथं आता हे झालं ना स्क्रब की मग स्टीम घ्यायचं आणि मग आपलं रुटीन फेशियलचं.
ड्राय स्किन असेल तर नाही देत आपण स्टीम, मग त्यावेळी नाही द्यायची. पण ऑइली आहे,
ऑइली
तर
कॉम्बिनेशन आहे तर आपण देतो.
अगदी थोडीशीच द्यायची, जास्त पण नाही.
अगदी हा तेच तर पूर्वी काय
हम्म.
मॅडम सुधारले.
म्हणजे सगळं
मग काय
म्हणजे एक
केलं त्यांनी. तिथे तू कधी पण ऑब्झर्व कर, ती बाई कधीच तेल लावताना दाखवते, अशी बाजूला असायची नेहमी. आता माहित नाही, जेव्हा पहिल्यांदा
नाही त्यांनी
आता आपल्याला माहितीच नाहीये,
आले तेव्हा.
काढलं ना त्यांनी.
आधी आधी जेव्हा ते होतं ना, त्याच्यावर एडिबल ऑइल असं लिहिलेलं असायचं.
हो पण आता त्यांनी वेगळं काढलंय चौकोन.
हो, आणि ते ग्रीन असायचं म्हणजे खाण्याचंच असं नाही, ग्रीन म्हणजे.
म्हणजे सुरुवात झाली ना तेव्हा त्याच्यासाठीच काढलं होतं, पण ते कोणी वापरेच ना, कारण त्याच्यामध्ये स्वयंपाक करायचा म्हणजे इथं
त्यांचं टॅन झालं जरा.
आपल्याला ते सवय वेगळी लागलेली आहे.
माहीतच नाही असं.
आपल्याकडे बनत
मग सगळे ते
त्याच्यामुळे हा
नाही ना
वापरलं
आपल्याकडे नाही.
त्याच्यामुळे.
केसांना, मग त्यांनी केसांना म्हणून खपवलं.
म्हणजे केसांना कधीच असं, म्हणजे मी एका लेखामध्ये वाचलं होतं की केसांना कधीच लावताना दाखवायची नाही, ती बाई बाजूला दाखवायची.
हम्म ए वाचलं सकाळमध्ये का काय ते आलाय दाखवाय
पण केस लांब दाखवायचे ते.
हा,
नाही,
<laughs>
म्हणजे कोणी, म्हणजे ते काबारा मॅडम कोणी केस केली तर की बाबा तुम्ही असं कसं खाण्याचं हे, तर मग ती आम्ही लावताना कुठे दाखवले ना केसांना, ते म्हणून
मग ते त्यांनी दाखवायला सुरुवात केली तसं. हा असं दाखव खरं ते खाण्याचंच आहे. हा.
ॲक्च्युली आयुर्वेद सांगतं की तुम्ही केसांना मसाज करा खोबरेल तेलाने.
त्यांनी
का तर त्याच्यात तेवढे गुणधर्म आहेत.
काय
आता काही तर ॲक्ट्रेस, काही ज्यांना फिटनेस किंवा योगा एक्सपर्ट आहेत ते पितात सुद्धा कोकोनट ऑइल.
पितात. हो हो, खोबरेल तेल एक
सकाळी सुरुवात करताना दिवसाची
एक चमचा.
चमचा.
पितात. हां.
मी पण पिले बरं का सात दिवस, आपलंच बघितलं टेस्ट कशी आहे.
हां.
हो ना.
दुसऱ्यांना सांगायचं मग. हो, प्युअर असं.
तसं मी मध लिंबू पाणी आयुर्वेद सांगतं, तसं हे कोकोनट ऑइल पण सांगतं.
हा हा.
पण ते ज्याला जमतं ते करतात ते. असं होतं.
भाभींकडे खूप प्युअर मिळत असेल. हो ना.
आता हे आपल्या ह्याच्यात आहे ना मोदी केअरचं
खूप प्युअर म्हणजे आम्ही गेलो होतो ना, मी आणली होती पिशवी तिकडची.
नाही हा, फरक नाही वाटत.
काय असा फरक नाही आहे. हां, फक्त आपण ह्याचा आणतो एक लिटरचं पाऊच, तिकडे खोबरेल तेलाचं मिळतं, एवढाच फरक आहे.
या छान. हा हेच.
नाही नाही, ते घर घरातलं असेल ना, घरी कोकोनट टाकून आपण ते तेल करून घेतो
घरातलं आणखी वेगळं का?
हा, ते वेगळं थोडं
ना, ते अगदी प्युअर असतं.
तसं
म्हणजे
प्युअर करून घेतात.
आपल्या गावी पण करून घेतात. ज्यांच्या घरी नारळाची झाड आहेत ना,
हा,
हो हो हो,
ते घाण्यावरून करून आणतात.
करून घेतात.
ते मी बघितलेलं आहे.
आता नाही का, आता निघाले की ते मशीन पण आलेतच की.
आणि ते मोरगावला तसेच करतात ना.
मशीन पण आता घरगुती
आले आले
हो.
आल्यात ना छोट्या मशीन.
म्हणजे ते-
मग.
ते नारळ आहे ना, ते नारळ पहिले त्या
ती बाटली ठेवली तर पाणी एका
महत्वाचं आहे. कन्सल्ट म्हणून हे सगळे प्रॉडक्ट आम्ही कन्सल्ट करून मग देतो. कन्सल्टेशन.
वेळ असेल तर बसा काका थोडा वेळ.
त्या- त्यांच्या ड्युटी असतात ना घरी.
जायचं? <laughs> आपण त्यांना विचारलं असतं. जातात ना घरोघरी. तुम्ही संध्या सांगा, झालं असते का तुला? <laughs> गेस्ट झाले असते. तुम्ही काय काय वापरता?
गेले की आता का
बोलायचं होतं.
क्लेन्झिंग जेल वापरते, मॉइश्चरायझर.
अगं, ते ड्युटीवर गेले.
मॉइश्चरायझर वापरता.
ते आता अजिबातच व्यवस्थित नाही, म्हणजे कधीतरी.
माझ्या हातात ते त्यांना ते हातात भांड दिसलं पण लक्षातच आलं नाही की तुमचं का परवाच.
हम्म. म्हणजे आता आपल्याला समजलंय की आपल्याला रोज केअर घ्यायची. जसं आपण आपल्या फॅमिलीमध्ये का हिंदी घेऊ? हिंदीमध्ये बस सांगू चालेल ना?
नाही नाही, त्यांना मराठी चांगलं समजतं, फक्त बोलायला येत.
हं. हां. तर आपल्याला समजलंय की आपण ॲज अ गृहिणी जसं घराची काळजी घेतो तसं स्वतःची काळजी घ्यायची असेल तर आपल्याला स्किनसाठी काय काय घेतलं पाहिजे. तर आहारामध्ये सुद्धा आपल्याला सगळं न्यूट्रिशन पाहिजे.
तुमची पण येत असली तर बोलतो.
आपण ते घेतोय का, हा स्वतःला प्रश्न विचारा. हं? तर सेकंड गोष्ट काय की आपण त्याचं प्रोटेक्शन करतोय का, हं? ही आणि नरिशमेंट. म्हणजे ह्याच्यामध्ये फॉर्म्युला सांगायचं म्हटलं तर सी टी एम पी हा फॉर्म्युला आहे. त्यामध्ये पहिलं येतं ते क्लिन्झिंग येतं, दुसरं येतं टोनर येतं. हं? क्लिन्झिंगनंतर टोनर, त्याच्यानंतर मॉइश्चरायझिंग आणि मग प्रोटेक्शन, ह्या चार स्टेप्समध्ये. बरं, आता हे आपण डेली केलं पाहिजे. तुम्ही मला सांगा, घरामध्ये आपण झाड लावलं, त्याला आठवड्यातून कधीतरी पाणी देऊन चालेल का? ते छान व्यवस्थित वाढायचं असेल तर त्याला रोजच्या रोज ती केअर घेतली पाहिजे, आहे की नाही? मग त्या पद्धतीने आपल्याला आपली स्किन जर चांगली ठेवायची तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत स्किनच्या पद्धतीने त्याला आपल्याला पोषण दिलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आपला आपण राहतो भारतामध्ये, आपल्याकडे काय आहे की तीन ऋतू आहेत. ऋतूनुसार सुद्धा स्किन केअर बदलते, टाईप्सनुसार स्किन केअर बदलते. मग त्यातलाच एक पार्ट आहे आपण आज फेशियल ठेवलं. तर फेशियल हे काय, कधी करावं, काही कल्पना आहे का?
कधी केलं पाहिजे फेशियल? व ते स्वतः करावं का दुसऱ्याकडून करून घ्यावं? ह्यातलं काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही सांगा राणी, काय वाटतं?
करू तर वाटतच ना.
करू वाटतं. का करायचंय फेशियल आपण?
काय आपलं स्किन छान मेंटेन वगैरे व्यवस्थित राहते.
मेंटेन होते. म्हणजे आता स्किनचे ड्रॉबॅक काय काय असतात, तर तो जर आपण डिस्कशन केलं तर एक तर तुमची लूज होत जाते, जसं स्किन एज वाढतं तसं स्किन लूज होते, काळसरपणा असतो, डाग असतात, है की नाही? ओपन पोर्स, जसं लीना आत्ता म्हणाले की ओपन पोर्स आहे स्किनवरती, त्याचे प्रॉब्लेम्स असतात. काहींना स्किन सेन्सिटिव्ह असते त्यामुळे वांग आलेले असतात. शारीरिक प्रॉब्लेम्समुळे सुद्धा कधी कधी चेहऱ्यावरती डाग असतात. काही आतून येणारे काळसर असे तुम्हाला काय म्हणाल तुम्ही त्याला, ब्लॅक हेड्स, ते तर आपलं म्हणजे क्लिनिंग व्यवस्थित नाही केलं ना आपण स्किनचं
ब्लॅक
ते तरी
तर ते होतात. पण काही काहींना असे डॉट्स डॉट्स काळे आलेले असतात बघा, ते
पिगमेंटेशन पिगमेंटेशन.
ते जांभळे सारखं नाही हा.
पिगमेंटेशन, हां तसं, हां त्या त्याला काहीतरी एक शब्द आहे, तो मला आता परफेक्ट आठवत नाही, तर ते पण येतं स्किनवरती. मग हे सगळं घालवायचं असेल तर त्याला काय फेशियल. यंग एज असेल तुम्हाला कमी के कमी वेळा केलं तरी चालतं, पण तुमचं एज वाढेल तसं तुम्हाला पंधरा दिवसातून, नंतर चाळीस नंतर तर आठ दिवसातून पण केलं तर अति उत्तम.
हम्म.
बरं, ह्याच्यामुळं काय होतं, आम्ही जेव्हा शिकलो ना खूप आनंद वाटला की आपण आपलं एज जवळपास पाच आठ वर्ष पुढं घेऊन जातो फेशियलमुळं फक्त, एवढा त्याचा फायदा होतो.
हम्म.
बरं, घर शरीरातले टॉक्सिन सगळे बाहेर फेकले जातात आणि स्वतः करण्याऐवजी दुसऱ्या कोणी केलं तर ती एनर्जी लेवल बॅलन्स होऊन आपल्याला त्याचा फायदा पण होतो, हे पण आहे त्याच्यामध्ये. मग ह्या इतके फायदे असतील तर मग तुम्ही कधी कराल फेशियल <laughs> सांगा.
<laughs> भाभी करता का तुम्ही फेशियल वगैरे? नाही करत? नाही करत, कधीच नाही केलं?
तुम्ही?
मी करते पण माझा तो प्रॉब्लेम आहे ना असं कुठली क्रीम वगैरे सूट
तो हा आहे, हां. आता आम्ही सांगतो, आम्ही रेग्युलर फेशियल करतो. मी आणि मनोरमा तर आम्ही कोर्स झाल्या झाल्या एवढं उत्साही होतो की रेग्युलर महिन्याला मी तिच्याकडे किंवा ती माझ्याकडे असं ठरवून आम्ही केलेले.
सारखं पाच तारखेला तुझं पंधराला माझं असं आम्ही केलंय ना.
कोरोनानंतर <laughs> कोरोनानंतर आमचं हे झालं हां की तिथं मग आमचा गॅप पडला.
हा. खूप वर्ष चाललं होतं.
पण त्यानंतर पण मग बहीण आहे माझी, तिचंही झालेलं आहे, तर मग आम्ही एकमेकींचं, आईकडे गेली तर मी आईचं करते. म्हणजे हा आपल्याला अनुभव आहे, तर तो पण तुम्ही आज आता अनुभवाल, रिझल्ट काय आहे ते जाणून घ्याल.
हम्म.
आपलं हे जे किट आहे ते श्लोका फेशियल किट आहे, त्यामध्ये गोल्ड के एक आहे आणि दुसरं आहे मोरक्कन अर्गन ऑइलचं.
तर आता काय फरक आहे, तर मोरक्कन अर्गन जो आहे ना त्याला अँटी एजिंग इफेक्ट आहे, म्हणजे सुरकुत्या घालवणं, टाईटनिंग वगैरे ह्या गोष्टींसाठी ते उपयोगाचं आहे. आणि तुम्हाला ग्लो पाहिजे, चमकदार चेहरा पाहिजे, तर त्यावेळी तुम्हाला गोल्ड फेशियल आपण सांगतो. खूप सुंदर रिजनेबल प्राईसमध्ये, म्हणजे आज मार्केटमध्ये फेशियल किट्स खूप आहेत, पण ह्याचं वैशिष्ट्य म्हणाल तर रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला ह्या एका पाकिटमध्ये दोन फेशियल होतात, इतकं ते परवडतं. त्यामुळे क्वालिटी वाईज, रिझल्ट वाईज विचार केला तर छान किट आहे, अनुभव घेऊन बघा.
हा, खरंच आहे.
तसं
म्हणजे आम्ही सगळे, आम्ही पिनूच करते, माझं मीच करते, तेच हेच करते. हा,
म्हणजे पिनूनी केलं तरी आता तुझं चालणार आहे. काय पिनू करशील?
चालेल म्हण म्हणलंय तिला, पण ती म्हणते तुझ्यासारखं आम्हाला जमणारच नाही, म्हणून ती घे- करायलाच घेत नाही.
पण तिला ना खूप रिलॅक्स होईल तू जर केलंस तर, आहे की नाही ग?
पण ऍक्च्युअल हम्म
ती तिच्यासारखं तुला नाही जमणार, पण तुझ्या हाताने जो तिला रिलॅक्सेशन भेटेल ना, कारण आता सई माझं करते कधी कधी, भले ती मसाज नाही करत, पण ती म्हणते मम्मी दे तुझं क्लिन्झिंग करून देते, स्क्रबिंग करून देते, तेवढं केलं तरी खूप छान वाटतं.
हा, हा, तेच की. ते कसं दुसऱ्यांनी हात फिरवलं की जरा आहे की नाही.
तर ती करते, म्हणजे असं होतं, मी तिचं करते मग छान पद्धतीने. आणि तुम्ही तुमच्या घरी करू शकता. एक किट घेतलं, मिस्टरांचं केलं तरी चालतंय, त्यांना आवड असेल ते करू शकतात.
फोन केला होय.
झोपल्या म्हणतात त्या.
झोपली नव्हती होय. आम्ही तू झोपली म्हणूनच फोन करेना.
झोपले होते थोडा वेळ.
होय.
हम्म. चला तर कोणाचं करायचं, कसं करायचं आहे? गेस्टमध्ये लकी ड्रॉ काढायचा का?
या दोघे भाभी करायचं तुमचं भाभी नको.
नाही, लकी ड्रॉ काढायचा आपण नेहमी गेस्टमध्ये लकी ड्रॉ म्हणजे ते एक छान असतं ना, आपण विनर ठरलं बुवा.
हा, म्हणजे कसं आपण ठरवण्यापेक्षा
चिठ्ठ्या काढू की ना,
हा, बस बस.
पण सर्वे
त्यांना तू केलं होतं का ग मम्मी? ते लिहिलं होतं का काय? लिहिले होते का छोटे छोटे हे?
छोटे काढ.
हं?
हा, नाही केलं मी.
काही क्वेश्चन आहे, काय आहेत, शंका आहेत का?
मला ह्या दोघी जणीच आहेत ना, हि हिने आताच फेशियल केलं त्यामुळे हे नाहीये त्याच्यात येत.
तिघी मग दोघीत काढू की, छान वाटेल.
या नको म्हणतायत भाभी.
नको म्हणताय
आताच केले हा भाभी.
हा, भाभी नको म्हणतायत.
तुम्ही? नाही लकी ड्रॉ मध्ये आलं तर आम्हाला काही सांगायचं नाही, आम्ही करणार. बघूयात आपण, छान इंटरेस्टिंग होईल.
चालेल ना, लकी ड्रॉ मध्ये आलं तर मग.
माझ्याकडचा देऊ का कागद मनोरमा? आहे माझ्याकडे,
नाही, आहे की एकदा आहे का ना मग?
करून बघा. माझी एक फ्रेंड आहे पुष्पा म्हणून, तिचंही पार्लर आहे बघा, पण स्वतः करणं पार्लरवाल्यांना पण शक्य होत नाही.
हो.
आणि मग अश्विनी मॅडमने घेतलं होतं बघ तिथे, ते ह्यांचे जे क्लासेस आहेत ना तिथं घेतलं होतं आपण हॉल घेऊन वरती, तेव्हा लकी ड्रॉमध्ये पुष्पाचा नंबर आला होता.
हा, बरोबर. बरोबर.
आणि तिचं फेशियल, इतकी खुश झाली ना ती की माझं फेशियल कर केलं, छान ग्लो आला असं.
दोन्हीकडे. हा.
तर तो एक आनंद छान असतो.